नमस्कार, Purandar Reporterमध्ये आपलं स्वागत आहे. निरा-मोरगाव रोडवरती आज दुपारी एक विचित्र अपघात घडला. जगतापवस्ती परिसरात रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या हायवाला पाठीमागून दुचाकीची जोरदार धडक बसली. या धडकेत दुचाकीस्वार गंभीररित्या जखमी झाला असून त्याला स्थानिक ग्रामस्थांनी तातडीने खाजगी दवाखान्यात दाखल केले आहे. अपघातात दुचाकी हायवाच्या दोन्ही टायरच्या मधोमध अडकली होती. यामुळे दुचाकीस्वार बाहेर निघू शकला नाही. डोक्याला झालेल्या गंभीर दुखापतीमुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला असून स्थानिक ग्रामस्थांनी तत्परता दाखवत जखमीला रुग्णालयात हलवले. नुकतेच या रोडचे काम पूर्ण झाले असले तरी केवळ वर्षभरात नीरा ते चौधरवाडी दरम्यान मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेले आहेत. यामुळे या मार्गावर अनेक दुचाकीस्वार गंभीर जखमी होण्याच्या घटना देखील घडलेल्या आहेत. ग्रामस्थांनी वारंवार तक्रारी करूनही संबंधित विभागाने खड्डे बुजवण्यासाठी कोणतीही कारवाई न केल्याचा आरोप स्थानिकांकडून करण्यात येत आहे. ग्रामस्थांचा संताप दिवसेंदिवस वाढत असून तातडीने दुरुस्ती न झाल्यास मोठ्या आंदोलनाचा इशारा स्थानिक ग्रामस्थांनी.